विद्रॉ सपोर्ट टू आम आदमी पार्टी ये पार्टी ने आम आदमी पार्टी ट्वेंटी फोर्टी पासदार आरोप स्वाजी केरकार एमपी इलेक्शन जगड़ाले डिसेंबर फिफ्टीना पासून डोर टू डोर आम्ही करी आणि लोकां सांगू लागले अशे सांग तुमची कॅन्डिडेट तुम्ही सोन काढू जर फाटी आम्ही पुढे तुमच्याशी पोतून येते आणि त्यातनं तुमचा तुम तुम कॅन्डिडेट तुम्ही सांगू जाय फोर्टी पर्सेंट केले डोर टू डोर आणि चेकर जाता आपण आयले चेकरद्वारका आणि कॅलेंडर ओम व्हावं हे जाणते सारखे जाऊन आम्ही आम्ही प्रोटेस्ट मारलो शहरा बीन मारूक लागलो मिस्टेक झाल्या पण वी कॅन अंडू इट नाव ही पार्टी जाऊन असा आता बिल्डरांची इस्टेट एजंट माय देश ही कोण काढपाचे मनीस देखून आणि फोटके आम्ही ज्यांना चिड बोलची खबर ना पर्सनल अरविंद केजरीवाल वेबसाईटीरातली त्याची खबर आम आदमी पार्टी अनाऊन्स बिनावली कॅन्डिडेट जस्ट वन डे आफ्टर लाट प्रपोज कॅन्डिडेटे सिलेक्शन फॉर्म When we called for a meeting at Varka, we were called for a meeting at Varka. We asked Mr. Serafin Kota, who was a screening committee member, on what guidelines were given to him to select the candidate. Because we, as a candidate, had a right to know why we were rejected. Surprisingly, Serafin Kota said he was not given any guidelines. And we were called this. I feel I cannot support this party and I cannot also go to my people and say, ask them to support this party because this party says something and does something else. Yeah. Yeah. We withdraw support to our no, party. Now Jokim Dias, I am not sure. we really now, Dias. I'm from St. काही दिसा मतदार संघाचे सगळे वॉलंटियर्स आम आदमी पार्टीचे व्हॉलंटियर्स थं आम्ही काही दिसा फाटी एक अल्टीमेटम दिल्ली पार्टी सिलेक्शन प्रोसेस जो तो ना, परत uh, so, तो परत सारखना म्हणून कसं सिलेक्शन कॅन्डिडेट सिलेक्शन प्रोसेस मतदार बणावली खेदारसंघ तो मतदारसंघा परत करू मागिल् पण आम्ही आम्ही बरोवून दिल्ले सगळी आमची मागडी ग्रीवन्सीस सेला आणि ग्रीवंस सलान काही रिस्पॉन्ड करूंक ना काहीच रिप्लाय करूंक ना करूक आणि त्यांनी प्रेस नोट रिलीज केले करचे ना म्हणून सो आमी, uh, so, आमी सगळे आम आदमी पार्टीचे वॉलंटिअर्स फ्रॉम बनावली कॉन्स्टिट्युअसी आमी आमचो सपोर्ट विद्रॉ करू जाण तुमी आमी सुमार तीस जाण जण असा एक्टिव्ह व्हॉलंटिअर्स आणि हे बाति आनी आणि आनी, आनी, आनी,